यावल तालुक्यातील वड्डी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील तेवीस वर्षीय तरुणीला किरकोळ कारणावरून गावातीलच आठ जणांनी व काठीने मारहाण केली. तिला ठार मारण्याची धमकी दिली. यात तरुणीला दुखापत झाली आहे. या घटनेप्रकरणी यावल पोलिसात आठ जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला. वडरी येथे रहिवासी मीना परवेज तडवी ही तरुणी आपल्या घराबाहेर बसली होती. तेथे आलेले जुबेदाबाई राजू तडवी, मेघाबाई कलिंदर तडवी, मीनाबाई बिन्हाम तडवी, रेहान इरफान तडवी, बिहाम कलिंदर तडवी, इरफान राजू तडवी, कलिंदर सिकंदर तडवी व राजू सिकंदर तडवी सर्व राहणार वडी यांनी किरकोळ कारणावरून शिवीगाळ व मारहाण केली. काठीने तरुणीला मारहाण केल्याने ती ती जखमी झाली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. तिच्या फिर्यादीवरून दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला. तपास हवालदार राजेंद्र पवार करत आहेत. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.